वेरूळ येथील श्री संत जनार्दन स्वामी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनींनी भारताच्या सीमेवर भारत मातेचं आणि आपलं रक्षण करणाऱ्या सैन्य दलातील सैनिकांसाठी राख्या बनवल्यात. विद्यार्थिनींनी ग्रीटिंग कार्ड बनवून जवानांसाठी रक्षाबंधनाच्या शुभेच्छा संदेश स्वहस्ताक्षरात लिहून सोबतच स्वतः राख्या तयार करून पाठवल्या आहेत. यासाठी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक अधाणे गुरुजी यांनी वेरूळ गुरुकुलात शिक्षण घेतलेले आहे. तसेच सध्या सैन्य दलात कार्यरत असलेल्या माजी विद्यार्थी आणि रक्षाबंधन अशा पवित्र सणानिमित्त आपल्या घरी न जाऊ शकणाऱ्या अशा जवानांचे पत्ते लिहून घेतले. पोस्टाद्वारे पत्ता लिहून पॉकेटमध्ये राख्या घालून त्या रक्षाबंधनपर्यंत पोहोचतील याचं नियोजन करून राख्या पाठवण्यात आल्या आहेत. त्या सर्व माजी विद्यार्थिनींना राख्या तयार करण्यासाठी टिळेकर मॅडम आणि सावंत मॅडम यांनी मार्गदर्शन केले आहे. हा उपक्रम गेल्या 5 वर्षांपासून चालू असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य ढोबळे DS यांच्यासह Gulve NM, Raote YG, Shri Bhosale NK यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. MCN news, Abhishek Thengade.